समाजातील वंचित, दुर्लक्षित बांधवांचा निस्वार्थ सेवाभाव ठेवणं शिवाय गरजू शेतकरी व कष्टकरी विद्यार्थी आदींच्या समस्यांसाठी रयत सेनेच्या वतीनं अविरत सामाजिक कार्य सुरू आहे. रयत सेनेच्या समाजकार्याची शेकापच्या वतीनं दखल घेत भारतीय शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं दिनांक नऊ रोजी चाळीसगावातील वैभव मंगल कार्यालयात आयोजित विभागीय मेळाव्यात शेकापचे सरचिटणीस जयंतभाई पाटील यांच्या हस्ते रयत सेनेचा सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. याप्रसंगी राज्यस्तरावरील शेकापचे मान्यवर उपस्थित होते. रयत सेनेचा सन्मान हा आम्ही आजपर्यंत केलेल्या समाजसेवेचा सन्मान असून यात माझ्या प्रत्येक पदाधिकारी व कार्यकर्ते यांचा सन्मान झाला असल्याच्या भावना रयत सेना संस्थापक अध्यक्ष गणेश पवार यांनी व्यक्त केला. भारतीय शेतकरी कामगार पक्षाच्या चाळीसगाव विभागीय मेळाव्याचं आयोजन शेकापचे गोकुळ पाटील व शेकापच्या पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी केलं होतं. दिनांक नऊ जून रोजी वैभव मंगल कार्यालयात झालेल्या मेळाव्यात शेतकरी तसंच कामगार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना शेकापचे सरचिटणीस जयंतभाई पटेल यांनी सांगितलं की शेतकऱ्यांप्रती राज्य सरकारचे ध्येय धोरणे चुकीचे असल्यामुळे शेतकरी आत्महत्या होत आहे. तसंच शेतकऱ्यांनी पिकवलेल्या धान्यमालाला योग्य भाव मिळत नाहीये. शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमी भाव शासनानं द्यावा, तसंच शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी, तेव्हा शेतकरी जगणार असल्याचंही सांगत गोकुळ पाटील यांनी शेतकरी कामगार पक्षाचा विस्तार वाढवून शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम करावं. यानंतर अनेक वक्त्यांनी शेतकऱ्यांच्या धान्यमालाला भाव मिळण्यासह विविध विषयांवर मार्गदर्शन करत राज्य सरकारनं शेतकऱ्यांच्या हितासाठी निर्णय घेण्याची मागणी केली आहे. रयत सेनेच्या कार्यालयाची दखल घेऊन भारतीय शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं नऊ जून रोजी वैभव मंगल कार्यालयात आयोजित विभागीय मेळाव्यात रयत सेनेच्या पदाधिकारी तसंच कार्यकर्त्यांचा सन्मानचिन्ह देऊन शेकापचे सरचिटणीस जयंतभाई पाटील यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. या प्रसंगी राज्यस्तरावरील शेकापच्या मान्यवरांसह प्राध्यापक चंद्रकांत ठाकरे उपस्थित होते. पुरस्कार स्वीकारताना रयत सेनेचे प्रदेश सचिव प्रमोद वाघ, प्रदेश समन्वयक पी एन पाटील, शहराध्यक्ष प्रदीप मराठे, शहर संघटक शिवाजी गवळी, कार्याध्यक्ष प्रकाश गवळी, तालुका संघटक दीपक देशमुख यांच्यासह रयत सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. दीपक जाम, चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.